हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघू शकता रोजच्या प्रमाणाचं आज पण एक मस्त छान अशी मस्त रेसिपी घेऊन आलेली मी आहे आणि I hope तुम्हाला आवडेल नक्कीच. आणि खूप हेल्दी आहे मुलांच्यासाठी सुद्धा आणि घरातल्यांच्यासाठी सुद्धा. आणि बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल बघा. आणि इथं छान मी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी नितळण्यासाठी म्हणून हे असं माझ्याजवळ प्लास्टिकचं कढई आहे आणि पाणी सगळं खाली असं निघून जातं. शक्यतो मी हेच वापरते भाजीसाठी. आता इथं बघू शकता मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. एक बटाटा घेतलेला आहे, जिरं, लाल तिखट, मीठ, कांद्याची पात, कांदा आणि हळद, गरम मसाला आणि 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि इथं मेथी सुकवून घेतलेलं आहे, धुतलेलं आहे आणि पाणी सगळं रिलीज झाल्यानंतर मग करायला घेतलेलं आहे मी. आता बघू शकता सगळं साहित्य मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेलं आहे फ्रेंड्स. बाय मिस्टेक चुकून जरी काही राहिलं असेल तर ते आपण पुढं व्हिडिओमध्ये बघू. आता इथं बघू शकता एक बाउल घेतलेला आहे स्टीलचा मी आणि छान व्यवस्थित असं भाजी सुकलेली आहे, पाणी सगळं रिलीज झालेलं आहे. आता कांद्याची पात घातलेली आहे मी त्यामध्ये आणि कांदा, दोन्हीही पौष्टिक आहेत, कांदा पण आणि कांद्याची पात पण. आणि इथं 2 चमचे बेसन घातलेलं आहे, जिरं घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायचं आहे. जर लाल तिखट नको असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून तुम्ही घालू शकता. थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आता बटाटा आपल्याला उकडून थंड करून त्याची साल काढून घ्यायची आहे. पूर्ण गार झाल्याशिवाय बटाटा खिसायला घ्यायचा नाही. बघू शकता अशाच पद्धतीने आता जे राहिले तेही मी खिसून घेणार आहे. आता बघू शकता हे पहिलं आपल्याला सुक्कं सुक्कं वाटेल सगळं, पण नंतर कसं तुम्ही बाइंडिंग मळत जाल, गोळा तयार करत जाल तसं छान एक बाइंडिंग तयार होईल. बघू शकता की छान मस्त असं गोळा तयार झालेला आहे मी सांगितल्याप्रमाणे, कारण कांद्याच्या पातीमध्ये आणि आपल्या मेथीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतं, मॉइश्चर असतं आणि बटाटा शिजलेला होता, त्यामुळं एकही थेंब मला इथं पाणी लागलेला नाही आहे. आता इथं बघू शकता मी हातावर असं लाडू वळल्यासारखं करून एकदम हलक्या हातानं आपल्याला प्रेस करायचं आहे, जास्त दाबायचं नाही जेणेकरून ते घट्ट होऊ नये. हलक्या हातानं असं प्रेस करून छान अशी टिक्की तयार करून घ्यायची आहेत. बघू शकता इथं. आणि हे तयार करताना जर तुमच्या हाताला लागत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावून मग करायला घेतलं तरीही चालतं, नाहीतर तसंच केलं तरी काही हरकत नाही. बघू शकता इथं 2 टिक्की केलेले आहेत. आता मी बाकीचे सुद्धा करून घेते. 5 टिक्की तयार झालेले आहेत फ्रेंड्स आपल्या. एक मोठा झाला फर्स्टचा जो होता आणि बाकीचे मीडियम साईजचे झाले 4. आता व्यवस्थित पॅन गरम झालेला आहे आणि त्याला व्यवस्थित 2 चमचे तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडं. आणि आता थोडंसं हाय केलेला आहे मी फ्लेम, बघू शकता, कारण आता हे टिक्की या तेलामध्ये सोडायचं आहे. जर लो फ्लेमवरच तुम्ही टिक्की सोडला तर खाली चिटकून बसतं. थोडंसं हाय करायचं म्हणजे खाली चिटकणार नाहीत ते.
आणि हे थोडंसं असं टिक्की घातल्यानंतर पॅनमध्ये हलवून घ्यायचं असं, म्हणजे जेणेकरून तेल सगळीकडं राऊंड जो भाग आहे त्याला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. बघू शकता किती छान मस्त खरपूस भाजलेला आहे आणि वास पण मस्त येत होता. कमी तेलामध्ये छान असे आपले टिक्की तयार होतात. तुम्ही तळून घेतलात तरीही चालतं, काही हरकत नाही. जर तळायला नको असेल तर तुम्ही म्हणजे 2 चमचे तेलामध्ये फ्राय केला तरी चालतं. बघू शकता अगदी जवळून दाखवलेला आहे मी तुम्हाला. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, किती छान मस्त असं आपले टिक्के तयार होत आहेत आणि वास पण मस्त येतोय. जर चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील फ्रेंड्स. बघू शकता पॅनमध्ये जरासुद्धा तेल राहिलेला नाही आहे आणि हेल्दी असे टिक्की आपले तयार झालेले आहेत. तेल पण वेस्ट गेला नाही आणि टिक्की पण हेल्दी छान असा तयार झालेला आहे. नक्की सांगा मला कमेंट्समध्ये फ्रेंड्स कसे वाटले आजचे मेथीची टिक्की, आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ट्राय. मुलांच्यासाठी हेल्दी टिफिनला दिलात तरीही चालतं फ्रेंड्स, घरी नाश्त्यासाठी केलात तरीही चालतं, अगदी गडबडीची वेळी पण सहज होऊन जातं. आणि thank you सर्वांना.